Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
Me Abasaheb Nale, एसव्हि Agro Solution Private Limited YouTube चॅनलतर्फे आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण शिरूर तालुक्यातील गुनाट या गावी आलेलो आहे. तरी ह्या पूर्ण बागेला शेड्यूल एसव्हि अॅग्रो सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडचं झालेलं आहे. त्यामध्ये आपल्यासमोर आज शेतकरी आणि दुकानदार ते आहेत. तर शेतकरी दादा, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
बिभीषण बापूराव कोळपे, गुनाट, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
आज ही बाग इथं माळावरती फुलते. आज हे बागेला किती वर्ष झालेले आहेत?
आता तिसरं वर्ष चालू आहे.
तिसरं वर्ष चालू झालेलं आहे. या बागेसाठी एसव्हि अॅग्रो सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं कोणतं कोणतं प्रोडक्ट आणि कोणत्या कोणत्या स्टेजला तुम्ही वापरलं याची थोडक्यात माहिती सांगता का तुम्ही?
हो, सांगू.
हां, बेसल डोससाठी काय वापरलं?
sv_fruiter, sv_canter, mister micro.
sv_fruiter, sv_canter, mister micro बेसलसाठी वापरले.
हो.
त्यानंतर सेटिंग करण्यासाठी आपण कोणते कोणते प्रोडक्ट वापरले?
किटॉन, फ्लोरा आणि मायक्रो.
किटोन, फ्लोरा आणि मिस्टर मायक्रो.
हो.
त्यानंतर अपटेकिंग आणि पांढरी मुळी वाढण्यासाठी कोणतं प्रोडक्ट वापरलं आपण?
sv_59, SV K drip.
K drip, sv_15 आणि एसव्ही के ड्रिप मुळीसाठी आणि अपटेकिंगसाठी तुम्ही वाढवलं.
ऑप्टिकिंगसाठी वापर.
त्यानंतर बागेत जो बदल झालेला आहे तो तुम्हाला कसा वाटतोय?
बागेत चांगल्या प्रकारे त्याच्यावर कळी निघाल्यानंतर चांगली सेटिंग झाली आणि सेटिंग झाल्यानंतर आता साईजच्या म्हणजे कलरच्या अवस्थेत आहे शेवटच्या टप्प्यात, तर चांगलं वाटतंय.
म्हणजे आज जर पाहिलं तर सेटिंग झाडाला कमीत कमी 200 ते 200-250पर्यंत सेटिंग आहे. म्हणजे मला तुम्हाला सांगायचे 3 वर्षात एवढं सेटिंग पहिल्यांदा तुम्हाला कधीच नाही झालेलं.
नाही झालं पहिल्यांदाच, म्हणजे हेच वर्ष चालू वर्षी चांगल्या पद्धतीने सेटिंग झाले.
तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं आहे?
जाधव साहेब, राजकुमार जाधव यांचं.
राजकुमार जाधव साहेबांचं पूर्ण मार्गदर्शन तुम्हाला आहे.
हो,
आणि साईजसाठी आणि चमकसाठी काय वापरलं तुम्ही?
साईज बिल्डर आणि शुगर बन.
शुगर बन आणि साईज बिल्डर. म्हणजे साईज बिल्डर आता काल परवाच सोडलेलं आहे, म्हणजे
2 दिवस झाले.
हो, 2 दिवस.
अजून कलर तुम्हाला चांगला येतोय, साईज पण चांगली झालेली आहे. म्हणजे आज आपण पाहतोय तर ह्या बागेमध्ये जर बागेला फळाची संख्या बघितली तर खूप आहे आणि कलर शायनिंग पण आता यायला सुरुवात झालेली आहे. झाडावरती कमीत कमी 100, 150, 200च्या प्लस सेटिंग आहे. तर मला एक तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही हे जे शेड्यूल वापरलं त्याच्याबद्दल तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
म्हणजे तुम्ही इतर शेतकऱ्याला काय सांगू शकता?
की एसव्ही कंपनीची जी औषधं आहेत ती चांगली, म्हणजे त्यांचा रिझल्ट चांगला येतात, म्हणजे असं मला एक अनुभव आला.
हां, ओके, तुम्ही समाधानी आहात.
हो, समाधानी.
ओके, thank you, नमस्कार.
नमस्कार.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.